आपल्याकडे लग्नाचा विषय निघाला की सगळ्यात आधी चर्चा होते ती मानापानाची. लग्नाच्या पत्रिकेत आपले नाव कुठे आहे? आपल्या नावापुढे आदरणीय लावलंय का? मुलाकडच्यांचा सन्मान राखला गेलाय का? आणि आजच्या काळात तर एक नवीनच भर पडली आहे, ती म्हणजे Whats App Status. कोणाचं स्टेटस कोणाला टोमणा मारण्यासाठी आहे यावरून आजकाल घराघरात वाद उफाळतात. आपल्याला वाटतं हे सगळं किरकोळ आहे, पत्रिकेवर नाव नसलं म्हणून काय झालं, स्टेटसवर कोणी काही टाकलं तर काय फरक पडतो? पण Dhule जिल्ह्यातील पिंपळनेरमध्ये याच किरकोळ वाटणाऱ्या गोष्टींनी असा काही रक्तरंजित थरार घडवलाय, नवरीच्या कुटुंबातल्या तिघांचा जीव गेलाय. ज्या अंगणात सनई चौघड्यांचे सूर घुमणार होते तिथे अवघ्या काही मिनिटात मृत्यूचा तांडव सुरू झाला. आनंदाच्या गाण्यांची जागा काळजाचा थरकाप उडवणाऱ्या किंकाळ्यांनी घेतली. Dhule जिल्ह्यातील पिंपळनेरमध्ये जे घडलं ते कोणत्याही चित्रपटाच्या कथेपेक्षा भयंकर होतं. मुलगी पिंपळनेरची, मुलगा गुजरातचा, दोन राज्यांमधलं हे नातं एका रेशीम गाठीत अडकणार होतं. संध्याकाळी हळदीचा सोहळा होता. वऱ्हाडी मंडळी दारात आली होती, पण त्या मंगल मुहूर्ताच्या काही तास आधीच पाहुण्यांच्या रूपात आलेले काही जण काळ बनून उभे राहिले. ना कोणतं मोठं भांडण, ना जमिनीचा वाद, फक्त एक Whats App Status आणि लग्नाच्या पत्रिकेवरचं नाव. या दोन क्षुल्लक गोष्टींनी एका हसत्या खेळत्या सोहळ्याचे स्मशानात रूपांतर झालं. Dhule जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील निळकंठ नगरातील गोसावी कुटुंबात एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी लग्नाची मोठी लगबग होती. मुलगी पिंपळनेरची स्थानिक, तर मुलगा शेजारच्या गुजरात राज्यातील सोनगडचा. गुरुवारी संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम पार पडला होता. नवरीच्या घरी पाहुणे जमले होते. गुजरातहून मुलाकडची मंडळी आणि काही जवळचे नातेवाईक वऱ्हाडी म्हणून उत्साहात आले होते. सगळं काही ठीक चाललं होतं, पण या आनंदाच्या वातावरणात एक अदृश्य तणाव होता. वराकडील काही नातेवाईकांमध्ये जुन्या वादाची ठिणगी आधीच पडलेली होती. ही ठिणगी होती मानापानाची. हा वाद नक्की सुरू कुठून झाला? या हत्याकांडामागे प्रामुख्याने नातेवाईकांमधील जुना कौटुंबिक वाद आणि काही किरकोळ कारणांवरून झालेली बाचाबाची ही मुख्य कारणे होती. पहिले कारण लग्नाची पत्रिका. लग्नाची पत्रिका ही केवळ निमंत्रण नसते, तर तो अनेकांसाठी प्रतिष्ठेचा विषय असतो. पत्रिकेवरचं कोणाचं नाव छापावं आणि कोणाचं टाळावं यावरून या नातेवाईकांमध्ये आधीपासूनच धुसफूस सुरू होती. माझं नाव का नाही या एका अहंकाराने नात्यात विष कालवायला सुरुवात केली होती. दुसरे आणि सर्वात चिथावणीखोर कारण होते ते म्हणजे Whats App Status. साखरपुड्याच्या काही दिवस आधीपासूनच दोन्ही गटांमधील नातेवाईकांनी एकमेकांना डिवचणारे स्टेटस ठेवले होते. एकमेकांविरुद्ध आक्षेपार्ह व्हिडिओ आणि मेसेजेसचा पाऊस पडत होता. आपण ज्याला डिजिटल वाद म्हणतो तो प्रत्यक्ष जीवनात किती विषारी असू शकतो याचं हे एक भीषण उदाहरण आहे. ज्यावेळी सोनगडचे पाहुणे पिंपळनेरला आले तेव्हा त्यांच्या मनात आनंदापेक्षा त्या स्टेटसचा बदला घेण्याची भावना जास्त तीव्र होती. दुपारचे साधारण एक वाजले होते. विधी होण्याची तयारी सुरू असताना अचानक एका शब्दावरून शब्द वाढला. जुनं वैमनस्य उफाळून आलं आणि पाहता पाहता कार्यक्रमाचा हॉल एका युद्धभूमीमध्ये बदलला. सोनगडहून आलेल्या काही नातेवाईकांनी आधीच तयारी केली होती. हे वऱ्हाडी केवळ लग्नासाठी आले नव्हते, तर त्यांच्याकडे धारदार चाकू होते. याचा अर्थ हा हल्ला पूर्वनियोजित होता. या दुर्दैवी घटनेत तिघांचा मृत्यू झाला असून चार ते पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. सुरेश मोजगीर गोसावी वय पंचावन्न, देवेंद्र ज्ञानेश्वर पवार वय छत्तीस आणि अवघ्या बावीस वर्षांच्या तरुण साहिल सुरेश गोसावी या तिघांवर हल्लेखोरांनी सपासप वार करायला सुरुवात केली. यात देवेंद्र पवार आणि सुरेश गोसावी यांचा जागीच मृत्यू झाला, तर साहिल गोसावी याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर उर्वरित पाच जणांना पिंपळनेर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. भर मांडवात बायका मुलांच्या समोर हा रक्तरंजित थरार सुरू होता. आनंदाच्या गाण्यांऐवजी फक्त मृत्यूचा आक्रोश ऐकू येत होता. आठ जण रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. ज्या हातांनी नवरदेव नवरीला हळद लावायची होती, त्याच हातांनी रक्ताची होळी खेळली गेली. खून केल्यानंतर आरोपींनी त्यांच्या ब्रिझा कारने पुन्हा गुजरातच्या दिशेने पळ काढला. त्यांना वाटलं की सीमा ओलांडली की आपण सुरक्षित आहोत, पण पिंपळनेर पोलिसांनी वेळ न घालवता स्थानिकांशी संपर्क साधला. सर्वात महत्त्वाचा टप्पा होता ओटाबारी घाट. पोलिसांनी हुशारीने घाटात मुद्दाम ट्रॅफिक जाम केला आणि रस्ता अडवला. मारेकऱ्यांची गाडी ट्रॅफिकमध्ये अडकली आणि गुजरात सीमेवरच पोलिसांनी कांतीलाल गोसावी, जसवंत गोसावी आणि त्यांच्या चालकाला बेड्या ठोकल्या. त्यांच्याकडे रक्ताने माखलेला तो चाकूही हस्तगत करण्यात आला. तर संशयित म्हणून कानगिरी गोसावी, यशवंत गोसावी, अनिलगिरी हटुगिरी गोसावी, सोनुगिरी गोसावी, विजुगिरी हटुगिरी गोसावी, कमलेशगिरी शंभूगिरी गोसावी आणि हर्ष शंभू गोसावी यांना पकडण्यात आले. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली असून उर्वरित सर्व आरोपींना लवकरात लवकर गजाआड केले जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. आज पिंपळनेरमध्ये शांतता आहे, पण ती तणावपूर्ण शांतता आहे. एका मुलीचं घर उद्ध्वस्त झालंय. ज्या घरातून डोली निघणार होती तिथून आज तीन अंत्ययात्रा निघाल्या. हे हत्याकांड आपल्याला सांगतंय की राग आणि अहंकार माणसाला किती आंधळ बनवू शकतो. व्हॉट्सॲपवरचं एक स्टेटस जे चोवीस तासात गायब होतं, त्यासाठी आपण एखाद्याचं कायमचं आयुष्य संपवून टाकतो. लग्नाची पत्रिका जी सोहळ्यानंतर रद्दीत जाते, त्यावरच्या एका नावासाठी आपण रक्ताची नाती तोडून टाकतो. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही कुणाला डिवचण्यासाठी एखादं Whats App Status ठेवाल, तेव्हा धुळ्याचा तो रक्ताळलेला मांडव एकदा नक्कीच आठवा.